100 फुटी रस्त्याच्या डांबरीकरण कामाला सुरुवात, 6 महिन्यांच्या पाठपुराव्यानंतर नागरिकांना दिलासा. धुळे, 8 डिसेंबर रोजी धुळे शहरातील महामार्ग क्रमांक 3 ते डी मार्ट पर्यंत टिपू सुलतान सर्कल, युनिटी सर्कल जाणाऱ्या 100 फूट रस्त्यावरील डांबरीकरण आणि खड्डे बुजवण्याच्या कामाला अखेर सुरुवात झाली आहे. मागील 6 महिन्यांपासून या रस्त्याची अवस्था अत्यंत खराब झाली होती. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्याने ये जा करणाऱ्या नागरिकांना, दोनचाकी व चारचाकी वाहनचालकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत होता. खड्ड्यांमुळे अपघातांची शक्यता देखील वाढली होती. या समस्येबाबत परिसरातील नागरिकांनी माजी आमदार फारुख शाह यांची भेट घेतली होती. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आझाद हिंद संघटना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट यांनी संबंधित अधिकाऱ्यांना अनेक वेळा लेखी निवेदन देऊन पाठपुरावा केला होता. नागरिकांच्या सातत्यपूर्ण मागणीमुळे आणि माजी आमदार फारुख शाह यांच्या पाठपुराव्यामुळे अखेर 100 फूट रस्त्याच्या डांबरीकरण कामाला सुरुवात झाली आहे. या कामाला सुरुवात झाल्याने परिसरातील नागरिकांनी फारुख शाह, आझाद हिंद संघटना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मनःपूर्वक आभार मानले आहेत. नागरिकांचे म्हणणे आहे की काम पूर्ण झाल्यानंतर वाहतुकीची कोंडी कमी होईल आणि दैनंदिन प्रवास अधिक सुखकर होईल.
आज बरोज 8 तारीख पीर के दिन जो कल गड्ढे में खड़ी डाली गई, उस पर डामरीकरण का काम शुरू कर दिया गया है. 100 फुटी रोड पर जो 6 महीने से माजी आमदार डॉक्टर फारूक शाह साहब के आदेश पर हम निवेदन दिए और 6 महीने से हम पाठपुरावा कर रहे थे. 4 रोज पहले माजी आमदार फारूक शाह साहब के वहाँ एक मीटिंग लगाकर महानगर पालिका के अधिकारी, ठेकेदार को बुलाकर आमदार फारूक शाह साहब ने आदेश करे कि ये काम 4-5 रोज में हो जाना चाहिए. उस पर लब्बैक बोलते हुए सभी अधिकारियों ने कल से काम को लगाया और राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी आज़ाद हिंद संगठन की मांग को मंजूर करते हुए जो काम लगाया और जिन जिन लोग भाइयों ने हमसे कंप्लेन करी थी आमदार कार्यालय पे हमारे पास, उन्होंने माजी आमदार फारूक शाह साहब का शुक्रिया अदा करा, हमारे सभी कार्यकर्ता का शुक्रिया अदा करा और आने वाले दिनों में 100 फुटी रोड पर जो भी समस्या है, हम 100 फुटी रोड को एक मॉडल रोड के रूप में बनाएंगे. ये रोड के जो खड्डे मुंदने का काम है, डामरीकरण का, नेशनल हाईवे से यूनिटी सर्कल अभी यहाँ तक काम पूरा होगा एक साइड का, फिर 2-3 रोज में दूसरे साइड का होगा.